हातकणंगले मतदारसंघात ठाकरे गटानं राजू शेट्टींविरोधात उमेदवार दिल्यानं आता राजू शेट्टींनी देखील महाविकास आघाडीवर हल्ला चढवायला सुरुवात केली आहे. माझ्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार देणं हे कारखानदारांचं षडयंत्र असल्याचा आरोप राजू शेट्टींनी केलाय. तर आता सतेज पाटलांनी देखील शेट्टींना प्रत्युत्तर दिल्यानं महाविकास आघाडी विरुद्ध राजू शेट्टी असा संघर्ष सुरू झाल्याचं समोर येत आहे.
कोल्हापूरच्या हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीकडून बाहेरून पाठिंबा मागणाऱ्या राजू शेट्टी यांनाच बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. थेट महाविकास आघाडीत न येता पाठिंबा घेऊन निवडणूक मैदानात उतरण्याची शेट्टींची खेळी फसली आहे. ज्या मातोश्रीवर जाऊन शेट्टी उद्धव ठाकरेंच्या सेनेचा पाठिंबा मागत होते, त्याच उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटलांना शेट्टींच्या विरोधात मैदानात उतरवलंय. ठाकरेंच्या या खेळीनं राजू शेट्टी चांगलेच आक्रमक झाले. माझ्या विरोधात हे महायुती आणि महाविकास आघाडीमधील कारखानदारांचं षडयंत्र असल्याचा आरोप शेट्टींनी केलाय.
माझी अशी माहिती आहे की दोन्ही आघाड्यातले सगळे कारखानदार एकत्रित येऊन हे कारस्थान करतायत, पण पुन्हा एकदा मैदानातच आम्ही त्यांना लोळवू.
पण महाविकास आघाडीनंही राजू शेट्टींच्या आरोपांवर जोरदार पलटवार केला. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी शेट्टींना उत्तर दिलं.
वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले. मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
राजू शेट्टींच्या या आरोपांमुळे ऊस पट्ट्यात विखुरलेल्या हातकणंगले मतदारसंघात सध्या राजकीय चर्चा रंगू लागली आहे. मतदारसंघात जयंत पाटील, प्रकाश आवाडे, विनय कोरे अशा नेत्यांचे कारखाने आहेत. त्यामुळे शेट्टींच्या आरोपांना धार आली आहे. मात्र शेट्टींच्या आरोपांमुळे गणित बदलण्याची शक्यता राजकीय विश्लेषक नाकारतात.
राजू शेट्टी ज्या पद्धतीनं हा आरोप महाविकास आघाडीवर करतात की कारखानदारांनी कट रचला आणि हे कारखानदार महायुतीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये आहेत, दोन्हीकडे असल्याचा जो आरोप आहे तो कदाचित चुकीचा वाटतो.
एकूणच कोल्हापूरच्या हातकणंगले मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडी विरुद्ध राजू शेट्टी असा नवा संघर्ष उभा राहिलाय. आधी या मतदारसंघामध्ये शिंदेंचे शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी असा थेट सामना रंगण्याची चिन्ह होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी आपला उमेदवार देऊन नवा ट्विस्ट निर्माण केला. याला आता राजू शेट्टींनी कारखानदारांचं हे षडयंत्र आहे म्हणत हातकणंगलेची निवडणूक कारखानदार विरुद्ध शेतकरी अशी करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे नेहमीच कारखानदारांच्या विरोधातल्या संघर्षात आघाडी घेणाऱ्या राजू शेट्टींना या लढाईत आघाडी मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोल्हापूरहून ज्ञानेश्वर साळोखेसह ब्युरो रिपोर्ट, news 18 lokmat.